नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पारायण संकल्प कसा घ्यायचा जाणून घ्या, काय आहेत नियम व महत्व. स्वामींची कृपा मिळवण्याकरिता किंवा आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी अनेक जण स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतात. मात्र हे पारायण करताना काही नियमांचे आपल्याला कठोर पालन करावे लागते. नियमानुसार केलेले पारायण देवापर्यंत पोहोचते आणि ती सेवा देवा स्वीकारतो सुद्धा. त्यामुळे कोणतेही पारायण करताना त्याचे काही नियम असतात, त्या चौकटीत राहूनच आपल्याला पारायण करावे लागते. पाहूयात स्वामींचे पारायण करण्यासाठी कोणते नियम लक्षात घ्यायला हवे. पारायण करण्यासाठी तुम्ही सर्वात आधी दिवस निवडावा. असे म्हणतात की स्वामींची सेवा करण्यासाठी शुभ अशुभ असा कोणताच दिवस नसतो. स्वामी स्वतः ब्रह्मांड नायक असल्याने त्यांच्यासाठी सर्व दिवस हे सारखेच असतात. मात्र तरी देखील काही जण गुरुवार, पौर्णिमा किंवा स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या आठ दिवस आधीपासून पारायणाला बसतात. यावेळी ही गोष्ट लक्षात घ्यावी की तुमच्या पारायणाची समाप्ती ही प्रकट दिनाच्या दिवशी होणे गरजेचे असते. त्याप्रमाणेच तुम्ही पारायण सुद्धा करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्यायाचे पारायण असते. हे पारायण तुम्ही एक, तीन, पाच किंवा सात दिवसांमध्ये पूर्ण करू शकता. त्यामुळे तुम्हाला पारायण करायला केव्हा आणि कसे जमणार हे आधी ठरवून घ्या. जर तुम्ही एका बैठकीत एकाच दिवशी संपूर्ण पारायण वाचू शकता तर एक दिवसाचा संकल्प घेऊ शकता. काही जण रोज तीन अध्याय वाचून सात दिवसात हे पारायण पूर्ण करतात. त्याप्रमाणे तुम्ही पारायणाचा कालावधी ठरवून घ्यावा. दिवस निश्चित झाल्यावर पारायणाची वेळ ठरवून घ्यावी. हे पारायण करण्यासाठी सर्वात चांगली वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर पारायण करणे. हे कशासाठी तर त्यावेळी शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त चांगला असतो. शिवाय वातावरण प्रफुल्लित असते. पहाटे शांतता असल्याने मन एकाग्र होते. मात्र अनेकांना ब्रह्ममुहूर्तावर जमत नाही. अशा लोकांनी सकाळी किमान लवकर उठून पारायणाला सुरुवात करावी. पारायण दुपारी बारा नंतर करू नये. तसेच संध्याकाळी सहा नंतर तुम्ही पारायण करू शकता. वरील सर्व गोष्टी ठरवल्यानंतर पारायणाला बसताना संकल्प घ्यायचा. हा संकल्प अतिशय महत्त्वाचा असतो. यावेळी तुम्ही स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करून तिला गंध फुलं अर्पण करावेत. धूप दीप अगरबत्ती लावल्यानंतर उजव्या हातात पडीभर पाणी घ्यावे. त्यात थोड्या अक्षता आणि फुलं घ्यावी. स्वामींकडे मनोभावे पाहून आपल्या मनातील इच्छा त्यांना सांगावी व आपण किती दिवसांचा संकल्प करतोय हे देखील त्यांना सांगावे. त्यानंतर हातातील पाणी पंचपाळ्यात सोडावे. हे पाणी नंतर झाडाला वाहावे. पारायण करताना दररोज सकाळी लवकर उठावे. स्नान झाल्यानंतर रोज स्वच्छ धुतलेले कपडेच परिधान करावेत. नियमानुसार पारायणाची वेळ अजिबात चुकू नये. ज्यावेळी प्रथम दिवशी पारायण सुरू केले तीच वेळ शेवटच्या दिवसापर्यंत पाळावी. या काळात आपले आचरण चांगले असावे. वाईट कोणाला बोलू नये, अपशब्द काढू नये, मन स्वच्छ ठेवावे. स्वामींना दररोज तुम्ही गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. यामध्ये त्यांना बेसनाचे लाडू विशेष आवडत असल्याने त्यांचा प्रसाद स्वामींना दाखवला जातो.
तसेच पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा स्वामींना आवडत असल्याने तुम्ही तो दाखवावा. घरातील सदस्यांना प्रसाद वाटावा. यावेळी एक नियम लक्षात घ्यावा, तो म्हणजे तुम्ही मांसाहार करणार नाही. तसेच दारू किंवा व्यसनाचे कोणतेच पदार्थ या काळात खाऊ नयेत. आपला आहार देखील सात्विक असावा. शक्य असल्यास एक भुक्त राहून उपवास करावा. फळे खाऊ शकता. पारायणाच्या समाप्तीला स्वामींना छान पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवू शकता. इतके जमणार नसेल तर तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार खीरपुरी देखील बनवली तरी स्वामी नैवेद्य स्वीकारतात. तसेच या दिवशी एखाद्या सुवासिनीला घरात जेवू घालावे, तिची ओटी भरावी. आपल्या घरात लहान मुलांना देखील जेवू घालावे. ब्राह्मणाला दान करावे. याशिवाय तुम्ही घरात बनवलेला नैवेद्य गायींना आवर्जून खाऊ घालावा. या साध्या सोप्या नियमांचे पालन करून तुम्ही पारायण केले तर स्वामी निश्चित कृपा करतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.